आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांप्रमाणेच शिक्षण हे व्यक्तींचा स्वाभिमान आणि संरक्षणासाठी अत्यावश्यक असून संवेदनशील शिक्षक या भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. शिक्षक दिनाच्या निमित्तानं नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या. माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी देशात शिक्षक दिन साजरा केला जातो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या श्री गणेशा आरोग्याचा या विशेष उपक्रमाला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये 28 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर दरम्यान घेतलेल्या 7159 आरोग्य शिबिरातून 3,26,000 नागरिकांची तपासणी करण्यात आली. मराठा आरक्षणासंदर्भातल्या शासन निर्णयाला विरोध म्हणून येत्या ऑक्टोबर महिन्यात नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार असल्याची माहिती काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आज दिली. विदर्भातल्या ओबीसी संघटनांची बैठक आज नागपुरात झाली. आशिया करंडक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारताचा सामना चीनविरुद्ध होणार आहे. आतापर्यंत भारतानं एका सामन्यात विजय मिळवला आहे, तर दुसरा सामना अनिर्णित झालेला आहे. सुपर फोरच्या गुणतालिकेत भारत सध्या पहिल्या क्रमांकावर आहे. करंडकासाठी प्रबळ दावेदार मानला जात आहे. प्रादेशिक हवामान विभागानं उद्यापासून आगामी 3 दिवस विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूरसह एक दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा येलो अलर्ट दिला असून आज विदर्भात सर्वात कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं 33.2 तर किमान तापमान वाशिम इथं 26.2 नोंदवलं गेलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.